ने आज जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग मी सात दिवस अगोदर मी पालकमंत्री झालो त्यानंतर लगेच निर्णय घेतला सात दिवसाच्या नोटिसात सर्व सन्माननीय आमदार असतील सन्माननीय खासदार आहे किंवा सदस्य आहे यांना मी बुकलेट पाठवला बुकलेट प्रमाणे आमची चर्चा झाली कायम करताना थोड्या सूचना होत्या त्याही सर्व आमदार महोदयांच्या घेतल्या आणि आजच्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये जे जे आपले मंजूर नियत्व पाचशे साठ कोटी इतका हे प्रशासकीय मान्यता सहाशे पंचावन्न कोटी रुपये अशा पद्धतीने अनुसूचित जाती जमातीच्या एकशे तीन कोटी त्यांनाही आणि विशेषतः आदिवासी जे बॉल एरिया आहे तो आपल्याकडे हो आहे ते नऊ कोटी रुपये बाकीच्या नियोजनामध्ये जे प्रशासकीय कामासाठी आणि प्रशासनाला ते पोलीस स्टेशन असेल दवाखाने असतील हॉस्पिटल असेल शिक्षण असेल पाण्याचा शेतकऱ्यांना ज्याच्यामुळे फायदा होईल असे पाठ बंधाऱ्याचे जे प्रस्ताव होते त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा झाली आणि पाणी अडवल्यानंतर त्याचे परिणाम किती हेक्टर पर्यंत शेतकरी मानवायला मिळत काही आपल्याकडं पूर्वतत्व विभागाच्या काही गेट्स आहेत काही अजिंठा लेणी आहे त्यानंतर आपल्याकडे वेरूळ आहे अशा पद्धतीने जे जे आपले काही धार्मिक स्थळ जे मुर्णेश्वर सिल्लोडला आहे जे सातारा परिसर आहे आपला संभाजीनगर जिल्ह्यामधला त्या ठिकाणी त्या काळातला हेमाडपंथी जे मंदिर आहेत त्यांच्याबद्दल खंडोबा महाराजाचा एक मंदिर आहे अशा अनेक गोष्टीची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंग मध्ये सर्वांचा समाधान झाल्यानंतर ही मीटिंग संपली पत्रकार बांधवांना भेटण्यासाठी थोडा वेळ झाला त्याबद्दल मी ही क्षमा नसलेली बैठक नाही आता कल्याण काळे कोणत्या पक्षामध्ये तुम्ही खासदार ऐका ना तुम्ही ऐका तर घरी कल्याण काळे साहेब खासदार साहेब होते जी राजपूत साहेब बी आमदार आहेत मला वाटतं का याला विरोधी पक्ष नेते नाहीये त्याचा काहीतरी नियोजित कार्यक्रम असल्या कारणाने ते येऊ शकले नाही आणि काही धार्मिक कार्यक्रमासाठी आपले जुने पालकमंत्री मोदी गेलेले आहेत खासदार मोदी त्याच्यासाठी पण सर्व संमतीने सर्व मी असल अतुलजी सावे साहेब असतील आमचे प्रशांतजी बम असतील किंवा बोरणारे सर प्रदीपजी जयस्वाल सर्व आपले जितके आमदार महोदय त्या ठिकाणी मी बोललो तुम्हाला पहिले विरोधी पक्षाच्या बद्दल तुम्ही जे मुद्दा सांगितला राहिलेला नाही का नाही मला विरोध तर मला वाटतं विरोधी पक्षाचाही मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे मी काही फार मोठी नेतेगिरी कधी माझ्या आयुष्यामध्ये माझे मुख्यमंत्री महोदय ज्या वेळेस काल लेट झाले त्यांनी साठ हजार महिलांच्या समोर नतमस्तक होऊन झुकणारे पहिले मुख्यमंत्री मी पाहिले मी तर साधा कार्यकर्ता आहे परंतु अशा परिस्थितीमध्ये विरोधक भी आहे विरोधकाचाही सन्मान करणं आपलाही सर्व नियोजन जिल्ह्याचा व्हायला पाहिजे दिवस कमी आहे म्हणून आम्ही सर्व यंत्रणाला आदेश दिले की सर्वांनी रात्रंदिवस एक करून या आठवड्याभराच्या आत सर्व ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देण्याचा काम जिल्हाधिकारी करतील परंतु त्याचा टी एस घेणं तो प्रस्ताव तयार करणं यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करावे असे आदेश आजच्या या मध्ये देण्यात आले आणि त्याचा फायदा मला वाटतं तात्काळ होईल संजय शिरसाट असं म्हणतात संजय काय बोलले मला त्यांच्याबद्दल फार मोठी टीका टिप्पणी करायची गरज नाहीये राहिला प्रश्न मला कुणी विरोध भी केला तुम्ही पहिलेही बोला किंवा विरोधी पक्ष आदमी जिंदा राहणे की दुवा करणे वाला मी पुढारी आहे वो जिंदा रहेंगे वो जो विरोध करेंगे तो मुझे भी समझ में आएगा कि मेरा क्या गलती हो रही है आणि विरोधाला फक्त विरोध करणं इतकंच असल तर ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका येतात त्या त्या वेळेस असे वातावरण सर्वाला मला असो का संजय शिरसाट साहेबांना असो सर्वाला होतील एक लक्षात घ्या का आता जालन्याचे खासदार हे जे आहे ते सन्माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे माझं नाही आहे जिल्हा अधिकाऱ्याचं काम आहे ते त्यांना बोलवायचं आणि ते माझे मित्र आहे माझ्या मध्ये रावसाहेब दानवे साहेबांमध्ये काहीच वाद नाही प्रासंगिक करार वाढला की आता प्रासंगिक करार वाढला का नाही आपला करार परमनंट तो एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे तो कधीही ज्या वेळेस ते त्यापर्यंत कोणी काळ्या दगडावरची पांढरी करार हा शिंदे साहेब माझे नेते आहात ते सर्वांचे इतका ज्या पद्धतीने मी काल पाहिलं का सात तास लेट झाल्यानंतरही तुम्ही पाहिलं का एकही बहीण उठली नाही अशी लोकप्रिय निर्णय घेणारे मुख्यमंत्री माझे नेते आहेत म्हणून

तो शासकीय कार्यक्रम होता कारण की शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांची लाडली बहीण या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोडला आले आणि लाखोच्या संख्येने सात किलोमीटर फक्त जे लाडके भाऊ होते त्यांना तिथे बसायला जागा नव्हती त्याच्या परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली मी काही बोलावं तुम्हाला नाही पण मी माझ्या आयुष्यामधला अभूतपूर्व असा एक कार्यक्रम माझ्या सिल्लूड ला सुरुवात झाला त्याचा मला अनुभव आहे की तुम्ही स्वतः त्यांना निमंत्रण दिलं फोन केला जिल्हाधिकाऱ्यांनी निमंत्रण दिलं पाहिजे एक लक्षात घ्या जिल्हा जिल्ह्यामधले जे जे लोक निवडून आलेले त्यांना निमंत्रण द्यावंच लागतं तर मी जे निवडून आले त्यांना सर्वांना दिलं मराठा संपवता आता मी कोणाला मला वाटतं त्यांना त्यांना ज्यांनी हरवलं ते मराठाच आहे आता नाही तुम्ही त्यांना विचारून घ्या बाकीचं मला काही माहिती समाजाचा मराठा समाजाचा समाजा मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे या जिल्हा अधिकारी कार्यालय समोर मी तीस दिवस तुम्हाला माहित नसेल की तुमच्या कॅमेऱ्यामध्ये त्यावेळी असं आठवण तर तीही दाखवा का मराठा समाजासाठी पहिला मी आमणार आहे का या ठिकाणी तीस दिवस उपोषणाला बसलो होतो हरिभाऊ बागडे त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते दे, मुख्यमंत्री देवेंद्रजी होते दे, त्यांनी मला लेखी पत्र दिल्यानंतरच आम्ही उपोषण सोडलं मग इतका केल्यानंतर बी काही लोकांचा समाधान मोठलं असल तर त्याला नाही लाज जा। लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये तुम्ही शंभर रुपये टाकणार आहात शिल्लोडची एकंदरीत जर आपण महिलांची संख्या पाहिजे तर मतदारांची संख्या साधारणपणे साडेतीन लाख सगळ्यांना साधारणपणे महिला धरल्या साधारण पासष्ट जर आपण मायनस केल्या तर, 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 के तर, के तर समजा एक लाख महिलांना तुम्ही मदत करणार शंभर रुपये म्हटलं तर एक लाख महिला एक कोटी रुपये होतात एक कोटी व्हाइट मनी तुम्हाला जमा करावा लागणार या बद्दल मी एखादी माझी प्रॉपर्टी विकून हे यासाठी बोलू लागलो तू ऐका ना तू ऐका ना मी यासाठी बोलू लागलो का त्याच्यामध्ये जे नियम असे आहेत का झिरो बॅलन्स मध्ये आपण खाते उघडण्याचं सांगितलं आणि झिरो बॅलन्स ज्याच्यामध्ये असला त्या बहिणीच्या अकाउंट वर शासनाचे तीन तीन हजार रुपये जाणार नाही शासनाचे तर त्यांच्याकडे ज्याच्याकडे शंभर रुपये नाहीये ज्याच्याकडे शंभर रुपये अकाउंट मध्ये आहे त्याला वेल अँड गुड त्याला द्यायची गरज नाही पण ज्यांना झिरो बॅलन्स मध्ये आपण अकाउंट उघडले त्यांच्यासाठी माझ्या मतदारसंघामधल्या एखाद्या बहिणीकडे शंभर रुपये मी बी त्यांचा भाऊ आहे आणि मुख्यमंत्री मोदयांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सामान्य माणसाच्या गरीबांच्या त्या बहिणीपर्यंत मुख्यमंत्री मोदयाची लाडली बहीण आहे तर त्या बहिणीची थोडा खारीचा वाटा मी सेवा केली तर मी निश्चित तुम्हाला त्यामधला एक नंबरचा व्यवहाराचा प्रमाणपत्र ही दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये दि मी पूर्ण पूर्ण ब्राह्मण समाजाच्या बहिणींना बांधवांना भेटल्याशिवाय जाणार नाही ना। अरे तुम्ही एक लक्षात घ्या आज आपल्याकडे लक्षात घ्या आमच्याकडून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल द्यायचं आहे संबंधित ज्या काही खात्याचे प्रमुख आहे त्यांना एकदा मंजुरी मिळाली तर ते त्या पद्धतीने खर्च करतात जिल्हा वर्षापर्यंत ते पैसे खर्च करता येत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि बाकीचे जे आहे हॉस्पिटल आहे आपला घाटी हॉस्पिटल आहे तिथे औषध खरेदी करायचं असेल त्या ठिकाणी मशिनरी द्यायचं असेल आम्ही पहिलेच बोललो मी माझ्या या वेळेस मी पहिलं प्राधान्य जे शिक्षण आणि आरोग्य आहे याला मोठ्या प्रमाणावर देता येईल आणि बाकीच्या बी ज्या योजना आहे त्या योजनेची अंमलबजावणी आता आपल्याला किती दिवस मिळाले मला तुम्हाला गॅरंटीने सांगतो का शंभर टक्के हा निधी खर्च करण्यासाठी ज्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ची किंवा मंजुरीची गरज आहे ते तात्काळ या पंधरा दिवसाच्या आत केला जाईल